मिरजेत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या विकास कामाचा सपाटा सुरूच. प्रभाग क्रमांक 20 मध्ये तिसरे आरोग्य वर्धनी केंद्र उभारून नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली. वृद्धांसाठी नाना नानी पार्क करणार योगेंद्र थोरात. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी सुमारे 40 कोटींपेक्षा जास्त विकास निधी खेचून आणून प्रभाग क्रमांक 20चा कायापालट केलेला आहे. प्रभागातील शेतीच्या बांधापर्यंत जोडणारे मुख्य रस्ते, अंतर्गत रस्ते, गटारी, पिण्याचे पाणी या मूलभूत सुविधांसोबत महापालिका आरोग्य वर्धन केंद्र, बुद्धविहार आणि मनपा शाळा क्रमांक 7 इत्यादी विकास कामांचा समावेश आहे. महापालिका नगरसेवक पदाचा कार्यकाल संपत असला तरी त्यांनी विकास कामांचा पाठपुरावा सुरू ठेवत कोट्यवधीची विकास कामे मंजूर करून आणली आहेत. त्यामध्ये महापालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करून त्यांनी ख्वाजा वसाहत, त्रिभुवन कॉलनी येथे आरोग्यवर्धनी केंद्र मंजूर करून आणले. त्यांच्या पहिल्या स्लॅबचे उद्घाटन योगेंद्र दादा थोरात आणि नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अल्ताफ रोहिरे, परिसरातील ज्येष्ठ नागरिक, शाळा क्रमांक 25-26 चे मुख्याध्यापक शिक्षक उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 20 मध्ये कृष्णाघाट, त्यानंतर श्रावणी पार्क आणि आज ख्वाजा वसाहत येथे तिसरे आरोग्यवर्धिनी केंद्र उभारल्यामुळे नागरिकांनीही थोरात यांचे विकास कामाचे कौतुक केले. त्रिभुवन कॉलनी येथील या जागेचा गेले 35 वर्ष कचरा टाकण्यासाठी वापर केला जात होता. या ठिकाणी आरोग्यवर्धिनी केंद्र तसेच नाना नानी पार्क उभारण्यात येणार असल्याची माहिती यावेळी योगेंद्र थोरात यांनी दिली आहे.
30 आरोग्यवर्धिनी मंजूर होत्या. माझ्या प्रयत्नानं मी हे त्रिभुवन सोसायटीनं जो ओपन स्पेस सोडलेला आहे, ज्याच्यामध्ये 25-26 नंबर शाळा आहे आणि या 30 नंबरच्या ओपन स्पेसमध्ये अर्धी जागा मोकळी होती की जिथं लोक कचरा टाकत होती, घाण टाकत होती. अशा ठिकाणी आपण हे आरोग्यवर्धिनीचं 33वं आपण आपल्या प्रयत्नानं परत एकदा मंजूर करून घेतलेलं आहे. हे 19 लाख रुपयाचं हे काम आहे आणि यामध्ये मोहल्ला क्लिनिक टाईप की तुम्हाला इमर्जन्सीचा हा दवाखाना, OPD type एक खूप चांगला दवाखाना, MBBS doctor, nurses सगळंच इथं उपलब्ध होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दवाखान्याच्या परिसरात एक चांगला नाना नानी पार्क तोही मंजूर आहे. इथल्या वयस्कर लोकांना असेल, लहान लेकरांना असेल, खेळायला इथं उपलब्ध होणार आहे. लवकरच शाळेमध्ये पेविंग ब्लॉक आणि कोबाबचं पण काम चालू होतं आहे. अशा तऱ्हेने आमच्या या प्रभागात 6 शाळाच्या 6 शाळा डेव्हलप झालेल्या आहेत आणि 3 हॉस्पिटल नवीन झालेली आहेत. त्यातलं हे तिसरं हॉस्पिटल हे नक्कीच खाजा वसाहत व इथल्या जवळच्या परिसरांना एक चांगलं आरोग्य सेंटर ठरेल असं मी आशा व्यक्त करतो.
थोरात साहेब नगरसेवक आणि जिथं कचरा पडत होता तिथं आज स्वच्छता व्हायली, एक छोटंसं हॉस्पिटल व्हायलं, एक बगीचा व्हायला, लोकांसाठी बसण्यासाठी उठण्यासाठी बेंच घालणार आहे साहेब. इथं लोकांना सर्वांना चांगली सुविधा द्यायला ते ह्याच्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.